शेतकरी मित्रांनो, काल वाशिममध्ये एक सोयाबीनची व्हेरायटी 8500 रुपये प्रति क्विंटलनं विकल्याची बातमी आपण सगळ्यांनी ऐकली असेल. परंतु यामागील सत्यता काय आहेत आणि यामध्ये शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फसवल्या जाऊ शकते, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा जो काही 8500 रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे, तर हा बियाणे कंपन्यांमार्फत एका विशिष्ट पांढऱ्या फुलाच्या वाणाला देण्यात आलेला भाव आहे, जे की RVSM 1135 असल्याचं आपल्याला सांगितलं जात आहे. आता यामध्ये बियाणे कंपन्यांचाच फायदा आहे, कारण एवढा बाजारभाव पाहून पुढच्या वर्षी अनेक शेतकरी या बियाण्याची पेरणी करणार आहेत आणि हेच बियाणं पुढच्या वर्षी बियाणे कंपनी आपल्याला सिंगल टॅग लावून त्या ठिकाणी विक्री करणार आहेत. तसा तर हे वाण येलो वेन मोझॅक व्हायरस आणि चारकोल रॉटला प्रतिकारक आहेत आणि उत्पादनाला सुद्धा चांगला आहे, ज्याची शिफारस मी सुद्धा यावर्षी आपल्याला केली होती. परंतु यामध्ये अडचण अशी आहे की बाजारामध्ये अनेक पांढऱ्या फुलाचे वाण हे उपलब्ध आहेत आणि बियाणे कंपनी डायरेक्ट बाजार समित्यामधून हे बियाणं खरेदी करत आहेत. मग यापैकी ओरिजिनल RVSM 1135 ओळखणं आपल्यासाठी अवघड आहे. म्हणून जर पुढच्या वर्षी आपल्याला RVSM 1135ची पेरणी करायची असेल, तर जे बियाणं आपण पेरणीसाठी वापरणार असाल तर ते सर्टिफाईड असणं आवश्यक आहे, म्हणजे त्याला दोन टॅग असणं आवश्यक आहे. कारण हा जो काही दुसरा टॅग आहे, तर हा महाराष्ट्र State Seed Certification Agency अकोलामार्फत त्या ठिकाणी देण्यात येतो आणि हा टॅग त्यांनाच देण्यात येतो ज्यांनी त्यांच्या अंडरमध्ये बीजोत्पादनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणजे या टॅगवरून आपण बियाणं ओरिजिनल असल्याची खात्री त्या ठिकाणी करू शकतो. म्हणून पुढच्या वर्षी जर आपल्याला या वाणाची पेरणी करायची असेल तर फक्त सर्टिफाईड सीडच आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. पण जर आपल्याला सर्टिफाईड सीड उपलब्ध होत नसेल, तर ज्या शेतकऱ्यांनी या वाणाची पेरणी केली होती आणि ज्या शेतकऱ्यांना आपण ओळखतो, तर त्या शेतकऱ्यापासून आपण हे बियाणं खरेदी करायचं आहे, जेणेकरून ओरिजिनल बियाणं आपल्याला कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणून अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या पेज Agricoss Farmerला फॉलो करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.